तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यात पुढील 5 ते 6 दिवस म्हणजेच 16 डिसेंबरपर्यंत थंडीची जी लाट आहे तिचं प्रमाण हे कमीच असणार आहे, अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. तर तीच माहिती आपण विथ प्रूफ सविस्तर पाहणार आहोत की येत्या 16 डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये थंडीची लाट ही कमी असणार आहे याविषयीची माहिती. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हवामान केंद्राने, हवामान विभागाने दिलेली माहिती, दिलेली जी अपडेट आहे ती या PDFमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये दिनांक 12 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंतचे सर्व नकाशे थंडीच्या जे तापमान आहे त्याविषयीचे देण्यात आलेले आहेत. तर त्यामधून आता आपण एक एक करून सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता हा आहे 12 डिसेंबर 2025 रोजीचा नकाशा की ज्यावरती थंडीचा जो अहवाल आहे, थंडीची जी माहिती आहे ती या दिवशीची देण्यात आलेली आहे. तर या दिवशी तुम्ही पाहू शकता जळगाव असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल व नाशिक असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये थंडीचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये नमूद आहे. कारण या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा तर जारीच केलेला आहे, पण या जिल्ह्यांमध्ये मायनस डिग्री अंश सेल्सिअसचं चिन्ह हे देखील दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच जे तापमान आहे ते मायनस डिग्री अंश सेल्सिअसमध्ये जाणार आहे, म्हणजेच थंडी ही खूप मोठ्या प्रमाणात देखील पडणार आहे अशा प्रकारची देखील माहिती ही आपल्याला इथून पाहायला मिळते. तर इतरत्र जे आहेत ते बाकीचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट्स आहेत, त्या जिल्ह्यामध्ये देखील थंडी ही मध्यम स्वरूपात आहे, त्या जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण, थंडीची लाट ही कमी झालेली आपल्याला दिसते, आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता आपण पुढील तारीख पाहूया. त्यामध्ये आता आहे 13 डिसेंबर 2025. तर या तारखेला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण हे ओसरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या नकाशावरती कुठेही येलो अलर्ट नसून कुठेही मायनस डिग्री अंश सेल्सिअस तापमान असलेलं चिन्ह हे दाखवण्यात आलेलं नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की 13 डिसेंबर रोजी थंडीचं जे प्रमाण आहे, थंडीची जी लाट आहे ती एकदम मध्यम स्वरूपाची या तारखेला देखील असणार आहे. आता आपण पुढील देखील माहिती पाहूया. त्यामध्ये आता तुम्ही पाहू शकता 14 डिसेंबर 2025 या तारखेला देखील सेम अशाच प्रकारचं वातावरण थंडीच्या बाऱ्यात राहणार आहे अशा प्रकारची देखील माहिती येथे हवामान विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर पुढील नकाशा तुम्ही पाहू शकता की जो आहे 15 डिसेंबर 2025 रोजीचा. या देखील तारखेला, या देखील दिवशी राज्यात थंडीची लाट ही खूप मध्यम स्वरूपात असणार आहे. येथे देखील थंडी ही ओसरणार आहे अशा प्रकारची देखील अपडेट ही आपल्याला यामधून पाहायला मिळते.
तर त्यानंतर तुम्ही पुढील देखील पाहू शकता, आता येथे आहे 16 डिसेंबर 2025. तर 16 डिसेंबर रोजी देखील राज्यामध्ये थंडीचं प्रमाण हे मध्यम स्वरूपातच असणार आहे, अशा प्रकारची देखील माहिती ही हवामान विभागाने आपल्याला दिलेली आहे. तर ही होती संपूर्ण अपडेट 16 डिसेंबर 2025 रोजीपर्यंतची थंडीच्या बाबतीतली. तर राज्यात आता 16 डिसेंबरपर्यंत थंडीची लाट ही कशी आहे, हिचं प्रमाण हे कसं असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती ही आपण यामधून जाणून घेतलेली आहे. तर ही होती या संदर्भातली माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.